ट्रॅक्टर घेण्यासाठी माहेरून 7 लाख रुपये आण असं म्हणत पत्नीला चापकानं मारहाण करून तिचा छळ केला. या जाचाला कंटाळून काजल मिस्किन, नारायण मिस्किन वयवर्ष 25 यांनी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना माढा तालुक्यातील दहिवली गावात घडली. गुरुवारी सकाळी 7च्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. सासरी काजलला खूप त्रास देण्यात येत होता. तिला उपाशी पोटी ठेवत होते. तिला कोणाशीही बोलू देत नव्हते. यामुळेच तिनं आत्महत्या केली. यामुळे आरोपींवर कारवाई करण्याची मागणी काजलच्या माहेरच्या मंडळींनी केली आहे. या प्रकरणी गुरुवारी रात्री पती नारायण विलास मिस्किन, विलास रामचंद्र मिस्किन, शोभा विलास मिस्किन राहणार दहिवली माढा यांच्यावर टेंभुर्णी पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गुरुवारी सकाळी काजलनं आत्महत्या केल्याची माहिती टेंभुर्णी पोलिसांना मिळाली असता फौजदार अजित मोरे, संतोष पाटेकर हे आधी घटनास्थळी पोहोचून सदरचा मृतदेह टेंभुर्णीच्या आरोग्य केंद्रात दाखल केला असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. त्यानंतर शवविच्छेदनासाठी मृतदेह सोलापूरातील सिव्हिलमध्ये आणण्यात आला.